अशोका मेडिकव्हरचं टीम, शस्त्रक्रिया ज्यांनी यशस्वीरित्या पार पाडली ते आपले surgeon, anaesthesia, ICU team, OT team या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन, कारण ही खूपच चॅलेंजिंग अशी मोठी शस्त्रक्रिया इतक्या लहान वयात आपल्याकडे पार पाडली गेली आहे. खरं तर 11 वर्षाच्या या वयात बेरियाट्रिक सर्जरी करायला लागणं हे खरं तर खूप असं म्हणूयात की दुर्दैवाची गोष्ट आहे की इतक्या कमी वयात ही सर्जरी करावी लागते. सर्वसाधारणपणे 8, 10, 12 वर्षाची जी मुलं आपण समाजात बघतो, जी करोना काळात असेल किंवा इतर जीवनशैलीमुळे जी मुलं स्थूल होतात, अशा मुलांना आपण पहिल्यांदा सांगतो की जीवनशैली सांभाळायला पाहिजे. 18 वर्षाच्या आत किंवा 16 वर्षाच्या आत तर आपण विचार पण करत नाही. पण काही असे ठराविक आजार असतात ज्यामध्ये एकीकडे आम्हाला या औषधांचा आणि सर्जरीचा दुष्परिणाम तराजूमध्ये आणि एकीकडे दुसरीकडे जर सर्जरी नाही केली किंवा ही औषधं नाही दिली गेली तर वजनामुळे होणारे जे परिणाम आहेत, तर कधी कधी हे कठोर निर्णय घ्यावे लागतात की इतक्या कमी वयात सर्जरी का केली गेली किंवा इतक्या कमी वयात याला वजन कमी करण्याचे औषधोपचार का करायला लागतात. तर हे काही आजार असतात ज्याला आम्ही सिंड्रोमिक ओबेसिटी म्हणतो. उदाहरण म्हणून सांगतो की तुम्ही समजा एक पिझ्झा ऑर्डर केलात, पिझ्झा आपण सगळे खातो किंवा हॉटेलला गेल्यानंतर आपण
हा, येतो येतो.